NEWS ANY TIME को अभी सब्सक्राइब कीजिए, हर खबर सबसे पहले।
NEWS ANY TIME मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया महत्त्वाची बातमी. पाचोरा येथे भारतीय समाजाच्या निर्मिती आणि विकासात सुफी संतांचे योगदान या विषयावर आयोजित कार्यक्रमाचे समापन. पाचोरा शहरातील मरकजी मशीद, नूर मशीद येथे भारतीय समाजाच्या निर्मिती आणि विकासात सुफी संतांचे योगदान या शीर्षकाखाली एका कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात पवित्र कुराणच्या पठणाने झाली. कार्यक्रमाचे प्रस्तावित शेख जावेद रहीम यांनी करून दिले. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान तालुक्याचे आमदार श्री किशोर आप्पा पाटील यांनी भूषवले. प्रमुख पाहुण्यांमध्ये पाचोरा तालुक्याचे तहसीलदार विजय बनसोडे, पोलीस निरीक्षक राहुल पवार, मौलाना जीशान रजा, मौलाना नईम रजा आणि माजी नगराध्यक्ष संजय गोयल यांचा समावेश होता. जीशान रजा यांनी आपल्या भाषणात सुफी संत शेख अब्दुल कादिर जिलानी आणि शेख मोईनुद्दीन चिश्ती यांच्या जीवनावर प्रकाश टाकत सुफी संतांनी मानवतेसाठी केलेल्या सेवा तसेच रंग, वंश, जातपात, उचनीच या भेदभावाच्या पलीकडे जाऊन गरीब आणि गरजू लोकांसाठी आधार देण्यावर आणि सन्मार्गावर जीवन कसे जगायचे यावर भर दिला. यावेळी जीशान रजा यांनी भारताच्या स्वातंत्र्यलढ्यात अल्लामा फजले हक खैराबादी यांच्या इंग्रजांविरुद्धच्या पहिल्या फतव्यापासून ते सुफी संत आणि विद्वानांच्या बलिदानापर्यंत प्रकाश टाकला. मौलाना नईम रजा यांनी सध्याच्या काळात सोशल मीडियाद्वारे पसरवल्या जाणाऱ्या धार्मिक द्वेषाचा उल्लेख केला आणि स्थानिक एकता कायम राखण्यासाठी सुफी संतांच्या शिकवणींचा प्रचार करून त्या शिकवणींना आपल्या दैनंदिन जीवनात आणण्याचे आवाहन केले. त्यांनी आमदार किशोर आप्पा पाटील यांच्या परिसरात शांतता आणि बंधुता प्रस्थापित करण्याच्या प्रयत्नांची खूप प्रशंसा केली. विजय ठाकूर यांनी सांगितले की सुफी संतांनी कोणत्याही धर्म किंवा जातीचा भेद न करता मानवतेची सेवा केली. याच कारणामुळे शतके उलटूनही ग्याराहवी शरीफ, छठी शरीफ आणि उर्स यावेळी त्यांची आठवण करून आपण त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या या सेवांमुळेच हिंदू, मुस्लिम, शीख, ख्रिस्ती सर्व धर्माचे अनुयायी श्रद्धेने त्यांच्या दरबारात हजेरी लावतात. त्यांच्या कल्याणकारी कार्यामुळेच हे लोक आजही सर्वसामान्यांच्या मनावर राज्य करत आहेत. आमदार किशोर आप्पा पाटील यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात या कार्यक्रमाची खूप प्रशंसा केली आणि प्रत्येक महिन्यात आपापल्या परिसरात अशा प्रकारचे कार्यक्रम आयोजित करण्यावर जोर दिला. अशा कार्यक्रमांच्या आयोजनामुळे परस्पर संबंध मजबूत होतील, एकमेकांच्या रीतिरिवाज समजून घेता येतील आणि देशात शांतता व सुव्यवस्था कायम राहील, असे मत त्यांनी व्यक्त केले. त्यांनी उपस्थित श्रोत्यांना आपापल्या भागात आपसातील बंधुता कायम राखण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन शेख जावेद रहीम यांनी केले. सामूहिक प्रार्थनेनंतर कार्यक्रमाची सांगता झाली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी नूर मशीद पंच कमिटीचे अध्यक्ष मेहमूद खान, सचिव अब्दुल वहाब बागबान, उपाध्यक्ष जहांगीर पिंजारी, जाकीर खाटीक, सलाम इब्राहिम, फिरोज खान, अफजल मनियार, शरीफ रनरेज, उस्मान खाटीक, जाकी खाटीक, सलीम मनियार, रहमान तडवी, मौलाना परवेज रजा, मौलाना अक्रम रजा, मौलाना ताहिर रजा साहेब, यशराज साहेब यांनी प्रयत्न केले. कार्यक्रमाला स्थानिक आणि आसपासच्या भागातून आलेल्या नागरिकांसह मोठ्या संख्येने मान्यवर उपस्थित होते. NEWS ANY TIME साठी अमीन शाह यांची रिपोर्ट.